ओबीसींना राजकीय प्रवाहातून बाजूला करण्यासाठी ओबीसी नेताच संपला पाहिजे असा डाव सध्या महायुतीमध्ये अर्थात फडणवीसांच्या, पवारांच्या किंवा शिंदेच्या मनात आहे का? आज देवेंद्र फडणवीस साहेबांना सन्मान्य मुख्यमंत्र्यांना भेटले. मुख्यमंत्र्यांनी भेटून भुजबळ साहेबांचं समाधान होणार नाही, कारण आपल्याच सहयोगी पक्षाचे ज्येष्ठ आमदार आणि माजी मंत्री असल्यामुळं फडणवीस साहेब अजित पवारांचा माणूस स्वतःच्या पक्षात स्वतःच्या निर्णयावर घेणार नाहीत. त्याला दिल्लीची केंद्राची मंजुरी अर्थात केंद्रीय नेत्यांची मंजुरी लागेल. का भुजबळ साहेबांचा मंत्रिपदासाठी आटापिटा सुरू आहे? आजपर्यंत शरद पवारांसोबत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये छगन भुजबळ असताना उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे, राजकीय पुढाऱ्यांना सुद्धा माहिती आहे, भुजबळ साहेबांचं आणि अजित पवार साहेबांचं कधीही जमलेलं नाही. त्यांच्या पक्षामध्ये अजित पवारांचे जर कोण एक नंबरचे विरोधक असतील तर ते भुजबळ होते. मग भुजबळ शरद पवारांना सोडून अचानक अजित पवारांसोबत का गेले? महाराष्ट्राला हा प्रश्न पडलेला होता आणि महाराष्ट्राला या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं नाही. छगन भुजबळ देवेंद्र फडणवीसांना भेटून आज त्यांनी काय मागणी केली असेल? ईडीनं ज्या पद्धतीनं छगन भुजबळांच्या मागं ससेमिरा लावला होता, 1.5, 2, 2.5 वर्ष भुजबळ साहेबांना जेलमध्ये काढावे लागले, ते भुजबळ शरद पवारांसोबत बंड करू शकतात, पण तेच भुजबळ अजित पवारांसोबत बंड करून कुठल्या पक्षात जाणार? भुजबळांना फक्त मंत्रिपद पाहिजे, वय त्यांचं कितीही झालं असलं तरी दुसऱ्यांना संधी मिळाली नाही पाहिजे, एवढा मंत्रिपदाचा हव्यास फक्त भुजबळांनाच आहे का? किंवा भुजबळांना आता सगळं मिळालंय, भुजबळांना आता जे द्यायचं असेल ते केंद्रात देऊया, महाराष्ट्रात भुजबळांनी लुडबुड करू नये, कमीत कमी भुजबळांनी दिल्लीत त्या ठिकाणी खासदार किंवा कदाचित भविष्यात मंत्रीपद दिलं तर महाराष्ट्रात दुसरा ओबीसी नेता भुजबळांना किंवा सत्ताधाऱ्यांना निर्माण करता येईल, उभा करता येईल, म्हणून भुजबळांना बाजूला सरकवलं का? किंवा ओबीसींना डॉमिनेट करण्यासाठी, ओबीसींना राजकीय प्रवाहातून बाजूला करण्यासाठी ओबीसी नेताच संपला पाहिजे असा डाव सध्या महायुतीमध्ये अर्थात फडणवीसांच्या, पवारांच्या किंवा शिंदेच्या मनात आहे का? काय महाराष्ट्राचं राजकारण सुरू आहे? या सगळ्या प्रमुख विषयावर मित्रांनो चर्चा करायची आहे. सर्वांना नमस्कार, सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde. सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. काही जणांना मुंग्या लागतील, काही जणांना तिखट लागेल. भाषा माझी सर्वसामान्यांच्या हिताची आणि त्यांना कळणारी आहे, त्याच्यामुळं तुमच्या मेंदूला झिंझिणे आल्या तरी तुम्हाला आत्मपरीक्षण करावं लागेल. हा माझा साधा सरळ प्रश्न आहे. म्हणून जास्तीत जास्त आपलं हे लाडके YouTube channel subscribe करायला विसरू नका, फेसबुक फॉलो करायला विसरू नका आणि एकमेकाला जोडल्याशिवाय, एकमेकांनी एकत्र आल्याशिवाय परिवर्तन होणार नाही. ते परिवर्तन घडवण्यासाठी तुम्ही आम्ही एकत्र येण्याची गरज आहे असं मला वाटतं. म्हणून संपर्कात राहूया आणि प्रत्येक गोष्टीवर बोलत राहूया. हा शिंदे बोलणार. Maharashtra मध्ये महायुतीला जे घवघवीत यश आलं, मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल किंवा धनगर आरक्षणाचा प्रश्न असेल, ओबीसी आरक्षणाचा प्रश्न असेल, Maharashtra त प्रलंबित हे विषय अजूनही धुसफूस करतायत. परंतु मराठा विरुद्ध ओबीसी लावला गेला, त्याचा फायदा महायुतीला झाला का? आत्मविश्वास परीक्षण करावं लागेल. ओबीसी नेत्यांनी किंवा ओबीसी समाजाने कुणाच्या नेतृत्वाखाली काम केलं, ओबीसींनी कुणाला कौल दिला, हा उभा Maharashtra विचार करतोय. सगळे मतदार विकत घेतले, हे महायुतीतलं आर्थिक गणित हे प्रत्येकाला माहित आहे. त्याच्यामुळं भाजपला किंवा शिंदे गटाला किंवा अजित पवार गटाला जे यश आलं, प्रत्येक नेता किंवा प्रत्येक समाज, प्रत्येक पक्ष आणि सध्याची सत्ताधारी मंडळी एकमेकांना श्रेय देत असताना लाडकी बहिणीपासून शेतकऱ्यांपासून आपल्या आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्याला त्याचं श्रेय देतात. या सगळ्या गोंधळामध्ये जे जे नेते गेली मागची 2.5 वर्ष एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार होतं त्यावेळेस Maharashtra त भांडत होती, त्यांच्यातल्या काही नेत्यांना गप्प बसवण्यासाठी आणि काही नेत्यांचं आंदोलन त्या त्या लेवलला थांबवण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी ज्या पद्धतीनं प्रयत्न केला, कमी अधिक प्रमाणात यश आलं. मीच ओबीसींचा मसीहा आहे असं भुजबळांना वाटत होतं, मीच मराठ्यांचा नेता आहे असं जरांगे आणि सगळ्यांना वाटत होतं. समाजाने या सगळ्या लोकांवर विश्वास ठेवला. समाजाचं काय चुकलं? समाजाने निवडणुकीच्या काळामध्ये मात्र कुणाच्या बाजूने कौल दिला उभा Maharashtra ओळखतोय. ईव्हीएम मध्ये घोटाळा करून किंवा ईव्हीएम हाताशी धरून सत्ताधाऱ्यांनी जे काही कांड करण्याचा प्रयत्न केला आहे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. परंतु सत्ता स्थापन झाली, मुख्यमंत्र्यांनी आणि कॅबिनेट मंत्र्यांनी, राज्यमंत्र्यांनी शपथ घेतली, नंतर खाते वाटप सुद्धा झालं. एका माणसाला मात्र उपेक्षित ठेवलं, जे 18 पगड जाती 12 बलुतेदाराचं नेतृत्व करतात असं ज्यांना म्हटलं जातं ते माननीय छगन भुजबळ साहेब ओबीसीचे नेते, त्यांना मंत्रिपद अजित पवारांनी दिलं नाही.
याच अजित पवारांनी किंवा त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनी लोकसभा लढवा म्हणून आदेश दिला भुजबळांना, कामाला लागले, पण तिकीट जाहीर झालं नाही. ह्या भुजबळांना लोकसभा सोडून द्या, नंतर राज्यसभेचं गाजर दिलं, राज्यसभेवर तुम्ही जा, परत सांगितलं तुम्ही लढवायला तयार राहा. भुजबळांनी तेही हो म्हणले, स्वीकारलं, नाव जाहीर झालं नाही, उमेदवारी ऐनवेळी भलत्यालाच दिली. भुजबळ साहेब म्हणाले ठीक आहे, दोन वेळेस तर तुम्ही मला गुगली दिली, म्हणजे मला दिल्लीच्या राजकारणात तुम्हाला पाठवायचं नाही. विधानसभेची त्या ठिकाणी तारीख जवळ येत होती, विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या, उमेदवारी भुजबळांची जाहीर झाली. भुजबळ साहेब अटीतटीच्या घासाघासीच्या सामन्यामध्ये अचानक विधानसभा सुद्धा निवडून आले. पण भुजबळांना बरोबर जसं लोकसभेला झुलवलं, जसं राज्यसभेला झुलवलं, कदाचित विधानसभेला पाडायचं होतं की काय, अजितदादांच्या मनात काय होतं, अजितदादांनी जुनं कुठलं तरी शल्य बाहेर काढून भुजबळांना त्या ठिकाणी झुलवत ठेवलं. एकटे भुजबळ झुलवत ठेवलेले नाहीत. अजित पवारांच्या राष्ट्रवादींनी दिलीप वळसे पाटलांना मंत्रीपद दिले नाही, अजित पवारांनी छगन भुजबळ साहेबांना मंत्रीपद दिलं नाही. अजून बोटावर मोजणे एवढे लोक असतील, पण हे क्रीम मधले नेते ज्यावेळेस ज्येष्ठ म्हणून ओळखले जातात आणि ज्यावेळेस दुर्लक्षित केले जातात त्यावेळेस ओबीसींवर अन्याय झाला असं म्हणता येणार नाही. कारण देवेंद्र फडणवीसांच्या भाजपने असेल, एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेने असेल, अजित पवारांच्या राष्ट्रवादीने असेल, इतर ओबीसी समाजातील लोकप्रतिनिधींना, मी म्हणणार नाही ओबीसी नेत्यांना, फक्त त्या समाजाचे म्हणून त्यांना मंत्रिपद दिलं, परंतु त्यांचं काम त्या पद्धतीचं आहे का नाही Maharashtra आत्मपरीक्षण करतोय. भुजबळांना हे सगळं झोंबलं, भुजबळांना हे सगळं मनाला लागलं. अजित पवारांवर त्यांचं जे मागचं जे काही राजकीय युद्ध होतं, जे काही शीत युद्ध होतं, जे काही द्वंद्व युद्ध होतं, ते आता या विधानसभेच्या मंत्रिपदाच्या वाटपामध्ये आता Maharashtraसमोर आलं. गोंधळ तिथंच झाला, भुजबळ नाराज झाले. स्पष्ट सांगावं लागेल, भुजबळांना भाजप आता जवळची वाटायला लागली. भुजबळांनी जर अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस सोडली आणि कदाचित आमदारकीचा राजीनामा देऊ पाहत जर लोकसभा स्वीकारण्याचा प्रयत्न केला तर ते आता शक्य नाही. लोकांनी भुजबळांना निवडून दिलं. एका पुतण्याला ज्यावेळेस विधान परिषद दिली, दुसऱ्या पुतण्यानी विधानसभेला अपक्ष उभं राहून खर तर त्याच पक्षासोबत बंड केला. पुतण्यानी बंड केलेलं भुजबळांना भोवला का, हा सुद्धा एक मागोवा या ठिकाणी काढावा लागेल. कारण तपास हा प्रत्येक गोष्टीचा झाला पाहिजे.
सगळ्यात महत्वाचं, आज भुजबळांनी जर राष्ट्रवादी काँग्रेस सोडली परत अर्थात अजित पवारांची शरद पवारांकडे आले तर परत ईडी ऍक्शन मोडवर आली तर भुजबळांना परत आतमध्ये जावं लागेल, ही भीती त्यांना सुद्धा आहे. संपत्ती गोठवली होती, सील केलं होतं, उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यांच्याकडे एकच पर्याय, ते परत शिंदे साहेबांकडे जाणार नाही, ती वाट त्यांची नाही. त्यांना जर शांत झोप पाहिजे असेल कदाचित भाजपमध्ये जावं लागेल. आज Maharashtra त ज्या घटना घडल्या, भुजबळ आजपर्यंत 15 दिवस झालं नाराज होते. आज देवेंद्र फडणवीस साहेबांना, सन्मान्य मुख्यमंत्र्यांना भेटले. मुख्यमंत्र्यांनी भेटून भुजबळ साहेबांचं समाधान होणार नाही, कारण आपल्याच सहयोगी पक्षाचे ज्येष्ठ आमदार आणि माजी मंत्री असल्यामुळं फडणवीस साहेब अजित पवारांचा माणूस स्वतःच्या पक्षात स्वतःच्या निर्णयावर घेणार नाहीत. त्याला दिल्लीची केंद्राची मंजुरी अर्थात केंद्रीय नेत्यांची मंजुरी लागेल. भुजबळ थेट निघाले दिल्लीला. या सगळ्या प्रसंगामध्ये एक गोष्ट लक्षात येते की तुमचं वय किती जरी झालं तरी तुम्हाला पैसा आणि पद हा हव्यास कधीच सुटत नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्ही जर स्वकीयांशी बंड केलं तर तुम्हाला परिणामांना त्या ठिकाणी सामोरं जावं लागेल. आणि तिसरं महत्वाची गोष्ट आणि बाब आहे, आता जर मॅन ओबीसी नेता म्हणून भुजबळांनी उगरलीच असेल तर ओबीसींचे जे नेते आहेत सो कॉल्ड आम्ही भुजबळांचं नेतृत्व आम्हाला मान्य आहे असं म्हणणारे भुजबळांच्या पाठीशी आहेत. हे एक दबाव तंत्र Maharashtra त निर्माण करून वाट्याला काहीतरी मिळवून घेण्याचा हा सगळा प्रपंच आहे. सगळ्यांची आयडियोलॉजी सत्तेपुढे मॅनेज होती की काय, आणि सत्यशोधक आणि समतावादी विचार सांगणारे आता RSSच्या दावणीला, भाजपच्या दावणीला जाऊन त्यांच्या वळचणीला जाऊन बसतात की काय, हेच पाहायचं राहिलंय. या डोळ्यांनी या Maharashtra तल्या जनतेने काय काय पाहायची वेळ आली हा संशोधनाचा विषय. पण भुजबळ भाजपच्या वाटेवर आहेत. अजित पवारांनी जुना सूड उगवलेला आहे आणि पुतण्यांनी केलेलं बंड कदाचित अजितदादांना झोमलं असावं म्हणून त्यांना मंत्रिपद दिलेलं नाही, हे सुद्धा तितकंच खरं आहे. दादा चाणक्य आहेत, प्रत्येकाला प्रतिनिधित्व देणारे आहेत. ज्यांना दिलंय ते खुश आहेत आणि ज्यांना मिळालेलं नाही ते रुसलेले आहेत. इथून पुढे Maharashtra ची रेष हे कोण कुठल्या विचारधारेशी संधान बांधतंय या पद्धतीनं पाहावी लागेल, एवढंच या माध्यमातून सांगतो. भुजबळ एवढे नाराज आहेत, दिल्लीत जाऊनच शरण जातील हे या ठिकाणी मला ठणकावून सांगावं लागेल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. भुजबळ साहेबांना मात्र मंत्रीपद मिळाल्याशिवाय भुजबळांची शांती होणार नाही, हे मात्र निर्विवाद सत्य आहे. व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.